माझं नाव विष्णू श्रावण मुलानकर भरती जिल्हा नवी मुंबई नवी मुंबई का ठीक किती किती वर्षात एज किती तुमचं माझं एकवीस एकवीस वर्ष भरतीच्या अगोदर काय करत होत्या भरतीच्या अगोदर बारावी झाली नंतर लाओ। ला? आ, क्लास लावली ग्रॅज्युएशन वगैरे केलं नाही ग्रॅज्युएशन क्लास कुणा कोणत्या सरचे लावले क्लास भारसाकडे सर म्हणून आहे चित्रदीप फाउंडेशन चिखलदीप फाउंडेशन कुठं आहे ते मलकापूरला मलकापूर कोणता जिल्हा जिल्हा बुलढाणा जिल्हा का बर ठीक आहे आणि तुम्ही आजपर्यंत किती भरती पहिली फर्स्ट भरती पहिली भरती होती का तुमचं ग्राउंड किती आहे पन्नास पैकी पन्नास पन्नास पैकी पन्नास आहे का किती किती वर्ष प्रॅक्टिस केलं ग्राउंड दीड वर्ष वर्ष प्रॅक्टिस केली लगातार रोज केलं का किती टाइम मारलं ग्राउंड एक टाइम ग्राउंड भरती जवळ आली होती दोन तीन महिने होते तेव्हा दोन वेळेस आणि परत एकच वेळेस म्हणजे भरती असताना भरतीच्या अगोदर दोन महिने आणि त्याच्या अगोदर एक वेळेस करत होतो बरोबर आहे सोळाशे मीटर ऑफ होण्यासाठी काय केलं तुम्ही पायांची आणि स्ट्रेचिंग केली पायाची आणखी आणखी डाएट चांगला घेतला डाएटमध्ये काय काय घेतला सकाळी दूध दूध आणि डाळ हां दूध आणि डाळ कोणती डाळ दाड़? डाळ आपली याची हरभर उडदाची डाळ होती उडदाची आणि हरभऱ्याची बरोबर आहे बरं ठीक आहे सोळाशे मीटरची प्रॅक्टिस कशी केली कसं काय होतं सोळाशे मीटरला आमच्या गावामध्ये ग्राउंड नाही तर रोडानी प्रॅक्टिस करायचं दामरे रोडच प्रॅक्टिस केली एक होता सोबत आणि मी दोनच दोघ जण प्रॅक्टिस करायचो शून्यातून सुरुवात करताना कशा प्रकारे तयारी केली स्टार्टिंग केली तेव्हा त्रास व्हायचा पडायला रोडावरती पाय दुखायचे परत संध्याकाळी गेले की पायांची मालिश करावी लागायची बरं ठीक आहे आणि किती म्हणजे शंभर सोळाशे मीटरला टायमिंग सुरुवात सुरुवातीपासून टायमिंग घेऊन मारलं कसं मारलं नाही नाही पहिले नाही दोन महिन्यानंतर टायमिंग काढला होता तर सहा मिनिट प्लस आला होता बरं नंतर परत सहा महिन्यांनी मारली तेव्हा पाच चाळीस आला आणि भरतीच्या वेळेस पाच तीन आला होता पाच तीन एवढा चांगला टाईम मारला का बरं शंभर मीटर काय केलं शंभर मीटर स्प्रिंट मारायचं साठ मीटरच्या स्प्रिंट मारायच्या हप्त्यातून समजा एक एक दिवस हप्त्यातून तीन स्प्रिंट झाल्या पाहिजे आठवड्यातून तीन स्प्रिंट दिवसातून शंभरच्या आधी साठ मीटर नंतर एकशे वीस मीटर दीडशे मीटर अशा स्प्रिंट मारायचे बरं म्हणजे डायरेक्ट शंभरशे मीटर मारली नाही तुम्ही अगोदर साठ मारली ऐंशी एकशे वीस नंतर शंभरचा टाइम घेतला बरोबर भरती जवळ आली तसे शंभर शंभरची प्रॅक्टिस किती महिने केली तुम्ही शंभरची तसं जर म्हटलं तर तीन महिने तीन महिने प्रॅक्टिस होता गोड्या वगैरे गोड्याचे व्यायाम करायचं घरी कोण कोणता व्यायाम केला गोड्यासाठी गोड्यासाठी डिप्स मारायच्या डिप्स पुलअप्स आणखी आणखी गोड्याचे व्यायाम होते खेळायचं कोणतं म्हणजे काय काय खेळ खेळतो गोळ्यासोबत गोड्या कमरेमधून फिरवायचा कमरेच्या बोतल फिरवायचा पायाचा खालून फिरवायचा कशा पद्धतीनं फिरवायचा दाखवा बरं हा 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 कमरे ओके आणखी आणखी असायचे कशा पद्धतीनं हा हा या पद्धतीनं घ्यायचं का नंतर येस ठीक आहे अशा पद्धतीने तुम्ही गोळा आउट ऑफ मारला शंभर मीटर प्रॅक्टिस करतो अगोदर साठ एकशे वीस मारला नंतर शंभर मारला आणि सोळाशे मीटर आउट ऑफ मारण्यासाठी तुम्ही अगोदर लॉंग रनिंग मारली आणि भरतीच्या पूर्वी दोन तीन महिने टाइमिंग मध्ये मारले अशा पद्धतीने तुम्ही आउट ऑफ ग्राउंड मारलो बरोबर आहे म्हणजे पन्नास पैकी पन्नास मार्क घेतले आहेत आणि तुम्हाला लेखीला मार्क किती होते सत्याण्णव सत्त्याण्णव मार्क होतं शंभर पैकी तर तुम्ही पुस्तक कोण कोणते वापरले मॅथ साठी सतीश वसे सरांचं म्हणजे सतीश वसे प्राचार्य फॉर फास्ट ॲक्च फास्ट हां हो बुद्धिमत्तेसाठी पण त्यांचा बुद्धिमत्तासुद्धा सतीस्पशे सर आणखी आणि मराठीसाठी बाळासाहेब शिंदे मराठीसाठी बाळासाहेब शिंदे दे हा आणखी आणि सामान्यसाठी गुत्तेकर सर आहे सर ओके कोणता बुत्तेकर सर ठोकला वगैरे आहे काही नाही सामान्यचं पुस्तक नोबलचं आहे त्यांचं हां नोबल हां नो नोबलचं पुस्तक आहे ओके आणि पंधरा हजार दोनशेचं पुस्तक होतं आपल्या इथं प्रश्न संच प्रश्न संंच पंधरा हजार दोनशे हजार ठोकला प्रश्न संचवाला ओके उमेश उपनकर सरांचा वाचला कुणाचा उमेश उपनकर सर उमेश उपनकर सर ठोकळा ओके वाप, ओके आणखी तुम्ही किती तास अभ्यास करत होता आधीपासून क्लास चालू होते तर क्लास मध्ये टाइम दोन तीन तास मिळायचे फक्त हां नंतर भरती जवळ आली सहा महिने तर तेव्हा लॅब जॉईन केली म्हणजे भरतीच्या अगोदर तुम्ही सहा महिने लॅब जॉईन केली आणि रोज किती तास अभ्यास केला रोज सकाळी सात आठला ला जायचं लॅबला हां आणि आठ नऊ ला घरी दीड तास लागायचा म्हणजे गावाजवळ जवळ एक सिटी म्हणून आहे लायब्ररी मध्ये रोज दहा तास अभ्यास केला का तुम्ही नाही एवढं म्हणता येणार नाही कारण गॅप पडायचं सात आठ तास रोज अभ्यास केला पण रेग्युलर सहा महिने केला आणि त्याच्यामुळे तुम्हाला शंभर रुपये सत्याण्णव मार पडले बरोबर आहे लेखीमध्ये आणि तुमचं ग्राउंड होतं किती आउट ऑफ पन्नास पैकी पन्नास ओके आणि किती मिरित होतं तुम्ही पहिला मेरे होतो म्हणजे टॉपर होते मुंबईमध्ये बरोबर आहे